या सर्व प्रकरणात मी फार तटस्थ भूमिका घेत सत्य जगासमोर मांडलं. मात्र लोकसभेत आपल्याला वाईट अनुभव आला याचाही कोणी आत्मसा चिंतन केलं नाही. आपल्या चुकामुळे झालं हेही केलं नाही. संघटन बांधणी शून्यावर आहे. संपर्क स जे प्रमुख आहेत ते सहा महिन्यातून एकदा येत होते. जे संपर्क प्रमुख नाही ते संघटनात्मक बाबी बाबीत संघटन प्रमुख यांना वळगवून ढवळाढवळ करायचे आणि सकाळचं ते राष्ट्राच्या नावाने संदेश यायचा, त्याच्यामुळे फारच किरकिरी व्हायची आणि मला प्रत्येक संध्याकाळी त्याचं प्रोटेक्शन करायचं. इकडं आम्ही काँग्रेससोबत गेलो तर काँग्रेसवाले आमचा जो कोर वोटर होता त्यांना दुखवायचे, सनातन धर्माच्या विरुद्ध, हिंदू धर्माच्या विरुद्ध, राम मंदिराच्या विरुद्ध. आणि नंतर तर अशी त्यांच्यात कॉम्पिटिशन लागली की स्वातंत्र्यवीर सावरकर यांना अपमानित करायचे. काय काय कशासाठी करत होते? निवडणुकीच्या तोंडावर हे बघा, मी यांना सांगत होतो की काँग्रेसच्या ज्या उमेदवारांना तिकीट देण्यात आली आहे भाजपकडून अधिकृतपणे, त्या ठिकाणी आर एस एसची मंडळी मतदान करायला तयार नाही. तुम्ही आर एस एसच्या विरुद्ध भूमिका घेऊ नका, ते लोक आपल्याला मदत करतील, मात्र नाही. ते खारगे म्हणाले की आर एस एस नाग आहे त्याला कुचलून टाकू, सनातन धर्म नाग आहे त्याला कुचलून टाकू, सावरकर माफीवीर आहे, काय म्हणावं यांना. आणि वरून यांचे कोर वोट फार डिस्टर्ब झालेले असताना निवडणुकीच्या दरम्यान मला हिंदुत्वाची लाईन घेऊ नका असं वारंवार सांगण्यात आलं. कारण हे परावलंबी झाले ना. यांना मुसलमान हिंदुत्वाची लाईन घेतल्यानंतर मुसलमान नाराज होतील असं यांना वाटायला लागलं. शेवटी झालं तसंच ना. मुंबईत जर बांगलादेशी किंवा मुस्लिम समाज यांच्या पाठीशी राहिला नसता तर यांचे तर एकही सीट आली नसती. इतकं काय वरुण सरदेसाई, आदित्य ठाकरेही निवडून आले नसते. आणि काय करणार आता?
आता काय करणार? अशा परिस्थितीमध्ये मी निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच म्हटलं की तिकीट विकल्यामुळे, चुकीचे उमेदवार दिल्यामुळे व संजय राऊत यांच्या बडबडीमुळे आपण पराजित झालो. नंतर मी सगळ्या लोकांची म्हणजे सगळी पापं वाचून दाखवली. तीन महिन्यापासून मी बोलतच आहे. याचा अर्थ मी पक्ष सोडून चाललो आहे, एकनाथ शिंदेकडून ऑफर आहे किंवा भाजपकडून ऑफर आहे, असा खालच्या स्तराचा विचार त्यांनी केला. मी संघाचा आहे तर संघाने मला लपवून पाठवलं आहे असाही विचार सुरू केला. मात्र मी बोलतच राहिलो. मात्र दोन दिवसापूर्वी ए बी पी न्यूजवर मला हेच प्रश्न विचारले की संघटन बांधणीत उशीर झाला का? मी म्हटलं उशीर राजकारणात कधीच होत नाही. मात्र संघटन ज्या लोकांनी संघटनेचे तीन तेरा केले त्याच लोकांमार्फत संघटन बांधणी होऊ शकत नाही. नवीन चेहऱ्यांना वाव द्यावा लागेल. हे परजीवी लोक तुम्हाला बाहेर काढावे लागतील. आता सुषमा अंधारेताई यांचा सामाजिक न्यायाच्या लढाईत फार मोठा वाटा आहे. मात्र ते हिंदुत्व विरोधी लाईन घेतात. त्यांना मनुस्मृतीचा विरोध करतात ते. त्यांना रामाचं अस्तित्व, कृष्णाचं अस्तित्व हे मान्य नाही आणि त्यांनी आपल्या आयुष्यात हिंदू धर्माच्या विरुद्धच प्रचार केला. आणि आम्ही हिंदुत्ववादी लोक आणि आमच्या म्हणजे आम्ही प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारसरणीशी समरस राहून हिंदुत्ववाद बाळासाहेबांचा रेटणारी लोक. आणि त्याच्यात उद्धवजींनी हिला महाप्रबोधन यात्रा काढायला लावली. बीड जिल्ह्यातल्या सगळ्या शिवसेनेची ते तीन तेरा झाले, पुण्याची तीन तेरा झाले. या बाई जिथे जिथे जात होत्या तिथे तिथे प्रामाणिक कार्यकर्त्यांना आपले महाप्रबोधनाचे धडे द्यायची, तर त्याच्यामुळे लोक नाराज होऊन गेले. आणि यांचा जुना रेकॉर्ड असा असल्यामुळे भाजपच्या हातात कोळीतच भेटलं ना, कोळीत भेटलं. हे कुठेही जाऊन भाषणात वादग्रस्त बोलायच्या आणि त्याचं समर्थन करायला मग खुलासे करावे लागत होते. आणि भाजप विरुद्ध भांडण्यासाठी जे आर्थिक मुद्दे आहे, भाजपचं पाखंड जो आहे हिंदुत्वाचा आणि हिंदू मुसलमान करून ते निवडणुका जिंकतात, याच्या विरुद्ध तुम्हाला एक ठोस लाईन घ्यावी लागेल ना. आता शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या वेळेस उद्धवजीचं भाषण आलं, कोण लिहून दिलं माहीत नव्हतं. तुम्हाला काय काय त्याचं काय मोहन भागवत साहेबांचा अपमान करायची तुम्हाला काय होती? आणि तुमची भाषाची लाईन कोणती आहे, आपली लाईन कुठं चालली आहे? एक तर तुम्ही अमित शहाला शिव्या देता आणि अमित शहाचा जो दास इथं बसवला आहे अमित शहानी, आणि महिन्याची वसुलीचा टार्गेट देऊन त्याला बसवला आहे, अशा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तुम्ही जाऊन त्याला पुष्पगुच्छ वारंवार देतात. लोकांमध्ये मेसेज चुकीचा जातो. तुम्ही विरोधी पक्षाच्या भूमिकेत आहात, तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून काम करावं लागेल ना. विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला एकेका मुद्द्यावर, एकेका भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर रान उठवावं लागेल. सकाळ सुरू झाली की एकनाथ शिंदे असा आणि तो असा, शरद पवारनी हे काऊन केलं, त्यांनी यांनी हे काऊन केलं, नाना पटोले असे तसे. एकतर संजय राऊत यांना कमी शिक्षण आहे, त्यांना काही समजत नाही आणि कृपेने त्यांना एवढी पदं मिळाली, एवढं चांगलं मिळालं. आता त्यांनी अभ्यास करावा, अभ्यासाची सुट्टी काढावी तीन चार वर्षाची आणि सगळ्या विषयावर अभ्यास करावा. आदित्यला घेऊन जावं अभ्यास करायला. मात्र हे ऐकायलाच तयार नाही. अहो, प्रत्येक विषयावर बोलायचं कशाला? मुंबईचं आता महानगरपालिकेची निवडणूक आहे व काँग्रेससोबत राहिली नाही तर आपले तीन तेरा होतील हेही नक्की आहे. आपल्यापाशी हिंदी भाषिक नाही आहेत. आपल्याकडे हिंदी भाषिक त्या प्रियंका चतुर्वेदी आहे, त्यांची कुटुंबाचे मतं ते आणू शकत नाही. अजून एक हिंदी भाषिक आणून ठेवला आहे तर त्याच्या वाड्यात त्याला कोणी ओळखत नाही. तर तुमच्यापाशी हिंदी भाषिक नेता नाही, हिंदी भाषिक ने लोकांसाठी तुमच्यापाशी कार्यक्रम नाही. गुजराती लोकांच्या विरुद्ध तुम्ही आगपाखड करताय व मुंबईमध्ये मराठी माणूस हा विभागला गेला आहे याची कल्पना तुम्हाला आहे. आता काय दलित आणि मुस्लिमांच्या भरोश्यावर तुम्ही राहाल आणि सबळावर लढाल तर विधान महानगरपालिकेच्या निवडणुकीत किती स्वतःच लोक उभे राहतात, काँग्रेसच्या नावावर राहतात. जिथे जिथे जात होते तिथे तिथे प्रामाणिक कार्यकर्त्यांना आपले महाप्रबोधनाचे धडे द्यायची, तर त्याच्यामुळे लोक नाराज होऊन गेले. आणि यांचा जुना रेकॉर्ड असा असल्यामुळे भाजपच्या हातात कोळीतच भेटलं ना, कोळीत भेटलं. हे कुठेही जाऊन भाषणात वादग्रस्त बोलायच्या आणि त्याचं समर्थन करायला मग खुलासे करावे लागत होते. आणि भाजप विरुद्ध भांडण्यासाठी जे आर्थिक मुद्दे आहे, भाजपचं पाखंड जो आहे हिंदुत्वाचा आणि हिंदू मुसलमान करून ते निवडणुका जिंकतात, याच्या विरुद्ध तुम्हाला एक ठोस लाईन घ्यावी लागेल ना. आता शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या वेळेस उद्धवजीचं भाषण आलं, कोण लिहून दिलं माहीत नव्हतं. तुम्हाला काय काय त्याचं काय मोहन भागवत साहेबांचा अपमान करायची तुम्हाला काय होती? आणि तुमची भाषाची लाईन कोणती आहे? आपली लाईन कुठं चालली आहे? एक तर तुम्ही अमित शहाला शिव्या देता आणि अमित शहाचा जो दास इथं बसवला आहे अमित शहानी, आणि महिन्याची वसुलीचा टार्गेट देऊन त्याला बसवला आहे, अशा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तुम्ही जाऊन त्याला पुष्पगुच्छ वारंवार देतात. लोकांमध्ये मेसेज चुकीचा जातो. तुम्ही विरोधी पक्षाच्या भूमिकेत आहात, तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून काम करावं लागेल ना. विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला एकेका मुद्द्यावर, एकेका भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर रान उठवावं लागेल. सकाळ सुरू झाली की एकनाथ शिंदे असा आणि तो असा, शरद पवारनी हे काऊन केलं आणि त्यांनी यांनी हे काऊन केलं, नाना पटोले असे तसे. एकतर संजय राऊत यांना कमी शिक्षण आहे, त्यांना काही समजत नाही आणि कृपेने त्यांना एवढी पदं मिळाली, एवढं चांगलं मिळालं. आता त्यांनी अभ्यास करावा, अभ्यासाची सुट्टी काढावी तीन चार वर्षाची आणि सगळ्या विषयावर अभ्यास करावा. आदित्यला घेऊन जावं अभ्यास करायला. मात्र हे ऐकायलाच तयार नाही. अहो, प्रत्येक विषयावर बोलायचं कशाला? मुंबईचं आता महानगरपालिकेची निवडणूक आहे व काँग्रेससोबत राहिली नाही तर आपले तीन तेरा होतील हेही नक्की आहे. आपल्यापाशी हिंदी भाषिक नाही आहेत. आपल्याकडे हिंदी भाषिक त्या प्रियंका चतुर्वेदी आहे, त्यांची कुटुंबाचे मतं ते आणू शकत नाही. अजून एक हिंदी भाषिक आणून ठेवला आहे तर त्याच्या वाड्यात त्याला कोणी ओळखत नाही. तर तुमच्यापाशी हिंदी भाषिक नेता नाही, हिंदी भाषिक ने लोकांसाठी तुमच्यापाशी कार्यक्रम नाही. गुजराती लोकांच्या विरुद्ध तुम्ही आगपाखड करताय व मुंबईमध्ये मराठी माणूस हा विभागला गेला आहे याची कल्पना तुम्हाला आहे. आता काय दलित आणि मुस्लिमांच्या भरोश्यावर तुम्ही राहाल आणि सबळावर लढाल तर विधान महानगरपालिकेच्या निवडणुकीत किती स्वतःच लोक उभे राहतात. काँग्रेसच्या नावावर राहतील, मग समाजवादी पार्टीच्या नावावर राहतील, ए I am ते आहे हां आमचं बॅरिस्टर साहेबाचं त्याच्यावर राहतील. तुम्हाला माहीत आहे स्थानीय निवडणुका भाजप पैशाचा पाऊस पाडून निवडून येणार आहे. त्याला मुंबई पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि ही निवडणूक आपण गौतम अदानीच्या विरुद्ध लढणार आहोत. तर आपली काय तयारी आहे?
बेडरूममधून निघायचं, डायनिंग रूममध्ये प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, मग बेडरूममध्ये जायचं. काय सुरू काय आहे? तेच दहा बारा लोक त्यांच्याच बैठका होतील, तेच संघटन बांधणी करतील. काय सुरू काय आहे मला माहीत नाही. आणि या या सगळ्या व्यवस्थेवर जर मी बोललो म्हणजे आता वयाने मीच मोठा आहे तिथे, त्यांनी तर त्या माझ्यापेक्षा जे मोठे आहे त्यांना वाळीतच काढलं आहे ना. सुभाष देसाई झाले, आमचे दिवाकर रावते झाले, अनंत गीते झाले, अजून जे जे आहेत त्यांना वाळीत काढलं आहे ना. आणि नवीन पिढीचा टचही त्यांचा संपलेला आहे. नवीन पिढी म्हणजे क्षणिक फायद्याचे लोक आहेत, त्यांना आपण राजकीय संस्कार देऊ शकलो नाही आणि आपल्याला समाजामध्ये काम करायचं आहे ही गोष्ट त्यांना समजत नाही. मी या गोष्टी मांडल्यामुळं मला पद पदमुक्त केले. पदमुक्त केल्यावर खूप वादळ निर्माण झालेलं आहे. मला सगळे वाहिन्या वगैरे मला विचारत असतात, तर नरेंद्रजी तुम्ही विचारलं तर मी माझे विचार तुम्हाला सांगितले. आता याच्यातून मंथन होईल ना. तिकडे कुंभमध्ये मंथन सुरू आहे. राजा हर्षवर्धन यांनी ते प्रथा टाकली होती, मंथन करायचं, मंथन करायचं, मंथन करायचं. तर ते आता मंथन करतो मी इथे. माझ्या बोलण्यावरून वाद निर्माण होतील, मंथन होईल, काही लोक नाराज होतील, काही लोक म्हण म्हणतील की आमची काय त्याला इज्जत किशोर तिवारीनं खाल्ली म्हणून ते बिचारे कोर्टात जातील आपल्या आपल्या तरीकेने. मात्र मी बोललो ते एक टक्के बोललो आहे, मला माहिती शंभर टक्के आहे. जे लोक दळभद्री आहेत, विदर्भद्रोही आहेत, ज्यांच्यापाशी पक्षाची निष्ठा नाही, या पक्षात राहून एकनाथ शिंदेशी प्रामाणिक, देवेंद्र फडणवीस यांच्याशी प्रामाणिक, खोक्यांशी प्रामाणिक. मी बघितले ना प्रिंटरचे खोके कुठं उतरत होते, मी बघितले ना. अनिल देशमुख हे माझ्या जवळचे मित्र आहेत हो, आणि आमचा संबंध पन्नास पन्नास वर्षाचा आहे. आणि संजय राऊत मला बोलू देत नव्हते, भेटत नव्हते, फोन उचलत नव्हते. एक दिवस मी अनिल देशमुखाला म्हटलं, यार अशी प पार्टीच नाही पाहिली मी. तर मला आश्चर्य वाटलं. सत्ता मस्तकात गेल्यानंतर जेवढी मस्ती चढत नाही त्याच्यापेक्षा जास्त मस्ती हा संजय राऊत यांच्या चेहऱ्यावर दिसते आणि लोक त्याचा द्वेष करतात. त्यांच्यामुळे मोठा वर्ग नाराज आहे. सगळे लोक म्हणतात की यांनी सुपारी घेतली आहे व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला ते संपवतील. तर उद्धव ठाकरे यांनी काहीतरी विचार करावा.
असे पांचट फालतू लोक जे अप्रामाणिक आहेत, ते पैसे खाणारे आहेत, जे लाचार आहेत, ज्यांचं पोट शिवसेनेवर आहे, असे सगळे पदाधिकारी काढून टाकायला पाहिजे. आणि हा कल्चर कसा आहे, संपर्क प्रमुखांनी पक्ष पदाधिकाऱ्यांना जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांकडून वसुल्या करावा आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांनी मग.